F D C limited company व्यवस्थापनानं दोन कायमस्वरूपी कर्मचाऱ्यांवर खोटे आरोप करून बडतर्फ केल्यानं कंपनी व्यवस्थापनाविरुद्ध कामगारांचं गेल्या आठ दिवसांपासून बेमुदत उपोषण सुरू आहे. एफडीसी लिमिटेड या कंपनी व्यवस्थापनाने कायमस्वरूपी कामगारांवर खोटे आरोप करून जातीयवादातून बडतर्फ केल्याच्या निषेधार्थ व्यवस्थापनाच्या विरोधात गेल्या आठ दिवसांपासून कंपनीच्या प्रवेशद्वारासमोर बेमुदत उपोषण सुरू केले आहे. कामगारांच्या मागण्या मान्य न झाल्यास उपोषण सुरू ठेवणार असल्याची माहिती कामगारांनी ए आय न्यूजशी बोलताना दिली.
गेल्या सव्वीस वर्षापासून मी एफ डी सी कंपनीत काम करतो. आम्हाला व्यवस्थापनाने विना श पूर्वसूचना न देताना कंपनीने कामावरून कमी केलेलं आहे. त्यांनी परत घेण्यासाठी आम्ही इथे आठव्या आज आठवा दिवस आहे. आप कंपनीने कामावर घेतलं तर आम्ही उपोषण सोडून आता आमचं उपोषण इथे कंटिन्यू चालू करू.
वाळूज औद्योगिक क्षेत्रातील sector B eight F D C limited या कारखान्यात गेल्या पंचवीस वर्षांपासून संजय श्रीपंत भिंगारे आणि शिवनाथ एकनाथ इंगळे हे दोघे कायमस्वरूपी कामगार म्हणून कंपनीत कामाला होते. गेल्या वर्षी या कामगारांनी संघटनेच्या माध्यमातून कंपनी व्यवस्थापनाला धारेवर धरून साडेसात हजार रुपयांची पगारवाढ केली होती. तसेच या कंपनीचे मयत कामगार उत्तमसिंग बारवाल यांना कंपनी व्यवस्थापनाकडून योग्य त्या पद्धतीने मदत मिळावी यासाठी कंपनी व्यवस्थापक संजय थावरे यांना निवेदन दिले असता त्यांनी संजय भिंगारे यांना शिवीगाळ करून अपमानित केले. या प्रकाराविषयी भिंगारे यांनी एम I D C police ठाण्यात तक्रार दिली. यामुळे कंपनी व्यवस्थापक थावरे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असल्याचे भिंगारे यांनी सांगितले. कंपनी व्यवस्थापक थावरे यांनी नियमितपणे अपमानित करण्याचा कट रचला. तसेच व्यवस्थापक संतोष थावरे यांनी मच्छिंद्र गोतांडे आणि त्यांच्या पत्नीला धमक्या देऊन त्यांना मारहाण केल्याच्या खोट्या तक्रारी केल्या. यासाठी कंपनीचे कलंकित कामगार आर बी देसाई आणि एस ए पाटील या दोघांना साक्षीदार ठरवून संजय भिंगारे आणि शिवनाथ इंगळे या दोघा कामगारांना कंपनीतून बडतर्फ केले. यामुळे बडतर्फ संजय भिंगारे आणि शिवनाथ इंगळे यांनी एक नोव्हेंबरपासून कंपनीच्या प्रवेशद्वारासमोर बेमुदत उपोषण सुरू केले आहे.
आमच्या मागण्या अशा आहे की आम्ही एक तारखेपासून उपोषणाला बसले. आज सहा सातवा आठवा दिवस उड उजाडलेला आहे. बडतर्फ केलेले आहे जातीवादाच्या याच्या, तरी आम्हाला त्वरित बिनशर्तमध्ये घेण्यात यावे हीच आमची मागणी आहे. जोपर्यंत आम्ही आम्हाला मध्ये घेत नाही, कामावर घेत नाही, तोपर्यंत आम्ही असेच उपोषण चालू राहू चालू राहील. कंपनी व्यवस्थापनाने याची दखल घ्या घेण्यात यावी तरी हे आमची मागणी आहे.
यावेळी उपोषणार्थींना खोटे आरोप करून बडतर्फ केलेल्या कायमस्वरूपी कामगारांचे विनाशर्त बडतर्फ मागे घ्यावे, कंपनी व्यवस्थापनाने दोघा कामगारांना हाताशी धरून त्यांना साक्षीदार ठरवून खोट्या तक्रारीची व्यवस्थापनाने चौकशी करणे, कंपनीचे व्यवस्थापक संतोष थावरे यांची कामगारांवरील दादागिरी आणि अन्याय अत्याचार थांबविण्याची मागणी उपोषणकर्त्यांनी केली आहे. या संदर्भात कंपनीचे व्यवस्थापक संतोष थावरे यांच्याशी ए आय न्यूजच्या प्रतिनिधींनी कंपनीच्या प्रवेशद्वारावर जाऊन माहिती घेण्याचा प्रयत्न केला असता सुरक्षा रक्षकांनी कंपनीचे सर्व व्यवस्थापक कंपनीत हजर नसल्याचं सांगितलं.
Twenty-nine seconds.